एक शिक्षक, तुटलेली शाळा. कवडशीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण व सुरक्षितता धोक्यात. शिक्षक व शाळा इमारत दुरुस्तीची तातडीची मागणी. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील कवडशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकांची कमतरता असून शाळेची इमारतही जीर्ण व तुटलेली असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. या समस्यांबाबत माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात गाववासियांनी गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती वणी यांना निवेदन सादर केले. शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत असून केवळ एकच शिक्षक कार्यरत आहे. तसेच शाळेच्या इमारतीला तडे गेले असून पावसाळ्यात मोठा धोका निर्माण होतो, असा आरोप पालकांनी केला आहे. तरीही प्रशासनाकडून अद्याप ठोस कार्यवाही न झाल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान व जीवितास धोका लक्षात घेता तातडीने अतिरिक्त शिक्षक नियुक्त करावेत व नवीन शाळा इमारतीचे बांधकाम सुरू करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
गावामधून जिल्हा परिषद शाळेचे अ, पालक पालक म्हणून इथे उपस्थित आहे. तरी आमच्या गा शाळेची समस्या घेऊन आम्ही इथे आलेले आहोत. गट गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती वणी, आमच्या शाळेला एक शिक्षक मिळावा बा म्हणून दोन महिन्यापासून आम्ही इथं म- माग मागणी करत आहोत. तरी सर्व पालका वर्गानुसार आम्ही इथे जमा झालेले आहेत. तरी गट गट विकास अधिकारी साहेब यांनी आम्हाला शुक्रवार दिवस दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आमची शाळेची व्यवस्था अ, गंभीर असल्यामुळे, शाळा पडल्या अ, पडीत असल्यामुळे आप- शाळा अ, व्यवस्था करण्यासाठी काहीतरी मदत करावी अशी आमची ह्या पालकाची मागणी अ, गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही घेऊन आलेली आहे. तर या दोन महिन्यात दोन महिन्यात खूप काही वेळात अ, इथे चक्र मारले आणि काही प्रगती दिसली नाही, त्यामुळे आम- आम्हाला या उठाव घेण्यात आलेला आहे. तर जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य विजयदादा पिदुरकर यांच्या संग संगोपनाने आम्ही इथे आलेले आहोत.
शाळा सुधार समितीचे अध्यक्ष प्रशांतजी चिवाने, विवेकजी काकडे, माधव गाताडे, उपस्थित ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या मिनलताई वासेकर आणि सर्व पालक. या ठिकाणी कवडशी येथे एक ते पाच वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थी आहे आणि सप्टेंबर महिन्यापासून त्या ठिकाणी एकच शिक्षक शाळा शिकवतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पाहिजे तसं शिक्षणाची संधी मिळत नाही, तो शिक्षक देण्यात यावे म्हणून आज आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी आणि आज एकोणतीस बारा पंचवीसला पालकांनी या ठिकाणी निवेदन घेऊन आले आणि माननीय काटकर साहेब यांनी सगळी अडचण समजून घेतल्यावर शुक्रवारपर्यंत आम्ही त्या शिक्षकाचा जो दोन शिक्षक कवडशी गावाला दिले होते, नवेगावचा शिक्षक बदलून परत आम्ही कवडशीला सोमवारी शाळेवर रुजू करू असं आम्ही आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं आहे. दुसरं, पंचायत समिती, जिल्हा परिषद शिक्षण विभाग या माध्यमातून दोन वर्गखोल्या आणि त्याच्यामध्ये एक वर्गखोली केव्हाही पडून कोणाचाही जीव या ठिकाणी जाऊ शकतो अशी चिंता पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांनीच व्यक्त केली. विस्तार अधिकारी त्या शाळेवर जाऊन पाहत नाही का असा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचे प्रकार जर या ठिकाणी सुरू असेल ही बाब अतिशय गंभीर आहे आणि ती शाळा खोली लवकरच निर्लेखन या ठिकाणी झालं पाहिजे म्हणून आज ग्रामस्थांनी ते पण एक निवेदन या ठिकाणी दिलं आहे. शाळा खोलीच्या संदर्भात शासन स्तरावर आणि खनिज विकास निधीमधून त्याला निधी मागून त्या ठिकाणी नव्याने एक शाळा खोली होण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करेल. परंतु शिक्षक आणि इमारती हे दोन्ही प्रश्न वणी तालुक्यामध्ये गंभीर झालेले आहे आणि त्याच्यावर प्रशासनाने, शिक्षण विभागाने लक्ष नाही दिलं तर लोकांचा असंतोष हा रस्त्यावर येऊन व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटते. म्हणून प्रशासनाने वेळेत खबरदारी घेऊन उपाययोजना कराव्या.